मित्रांनो नमस्कार. प्रसिद्ध देवस्थान तिरुपती बालाजी या ठिकाणी जो प्रसाद मिळतो, जो लाडू आपण सगळे आवडीनं घेऊन येतो, तो लाडू जनावरांच्या चरबीपासून बनवला जात असल्याचा धक्कादायक प्रकार आता समोर आला आहे. हे आम्ही म्हणत नसून चंद्रबाबू नायडू यांनी तेथील सरकारवर आरोप केला. त्यानंतर या तुपाची तपासणी करण्यात आली आणि धक्कादायक सत्य समोर आलं. तुपामध्ये भेसळ असल्याचं उघड झालं. TDP प्रवक्त्यांनी हा अहवाल व्हायरल केला आहे. अहवालानुसार प्रसादामध्ये चरबी आणि फिश ऑइल वापरलं जात असल्याचं आता समोर आलं आहे. हे घडण्यामागचं नेमकं कारण काय हे आता आपण जाणून घेऊयात. दरम्यान आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांनी आज मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डी यांच्यावर आत्तापर्यंतचा सर्वात मोठा वार केला. तिरुपती बालाजी मंदिराच्या प्रसादामध्ये आणि लाडूमध्ये जनावरांची चरबी आणि माशांचं तेल हे वापरत असल्याचं पक्षानं या ठिकाणी दावा केला आणि याला रेड्डी सरकार जबाबदार असल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला. चंद्रबाबूंनी जगमोहन यांच्या भोवतीचा फास आवळण्यास आता सुरुवात केली आहे. बालाजी मंदिर हे कोट्यावधी भक्तांचं श्रद्धास्थान आहे. मंदिरात प्रसाद म्हणून लाडू दिले जातात. या प्रसादासाठी वापरण्यात येणाऱ्या तुपामध्ये नावरांची चरबी आणि माशांचं तेल होतं असा दावा चंद्रबाबूंनी केला आहे. याच वर्षी जून महिन्यामध्ये जगमोहन यांचे सरकार उखडून टाकत चंद्रबाबूंनी पुन्हा सत्ता मिळवली. त्यानंतर महिनाभरातच मंदिर व्यवस्थापनाचे तुपाचे नमुने तपासणीसाठी गुजरात येथील प्रयोगशाळेत पाठवले. प्रयोगशाळेच्या रिपोर्टनुसार तुपामध्ये भेसळ असल्याचं आढळून आलं आहे. यानंतर पुन्हा एकदा काही नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले. त्याचा अहवाल 18 सप्टेंबरला आला. त्यानुसारही जनावरांची चरबी आणि माशाच्या तेलाचे अंश असलेल्या तुपापासून प्रसादाचे लाडू बनवले जात असल्याचा दावा करण्यात आलाय. त्यावरून मुख्यमंत्री नायडू यांनी जगमोहन सरकारला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय. मागील सरकारने श्रद्धाळूंच्या भावना दुखावल्या आहेत. मंदिराच्या पवित्रतेला धक्का पोहोचवला आहे. माझे सरकार आल्यानंतर हा प्रकार थांबवला आहे. आता आलेला अहवाल जुलै महिन्यातील असल्याचं नायडू यांनी स्पष्ट केलं आहे. नायडू यांच्या या आरोपामुळे जगमोहन यांच्याविषयी रोष वाढू लागला आहे. दोषींवर कारवाईची मागणी होऊ लागली आहे. त्यामुळे आता नायडू काय कारवाई करणार याबाबत मात्र उत्सुकता वाढली आहे. हे नेमकं घडलं का हे आता आपण जाणून घेऊयात. मागील 50 वर्षापासून कर्नाटक सहकारी दूध फेडरेशनकडून नंदिनी या प्रसिद्ध ब्रँडचे तूप मंदिर प्रशासनाला पुरवलं जात होतं. जुलै 2023मध्ये प्रशासनाने हे तूप घेणं थांबवलं. त्यानंतर जगमोहन यांच्या सरकारने अन्य 5 संस्थेकडे तूप पुरवण्याची जबाबदारी दिली. त्यानंतर यावर्षी जुलै महिन्यात करण्यात आलेल्या तपासणीमध्ये भेसळ आढळून आल्यानंतर नायडू सरकार सतर्क झाले होते. त्यामुळं सरकारने पुन्हा नमुने तपासणीसाठी पाठवले होते. तसेच पुन्हा एकदा कर्नाटक फेडरेशनकडून तूप घेण्यास सुरुवात केली आहे. मित्रांनो, हे अद्याप तुम्हाला माहीत होतं का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जे लाडू तुम्ही तुमच्या श्रद्धेने आणि आवडीने खाता ते खरंच इतके पवित्र होते का याचाही विचार करणं गरजेचं आहे. आता याला जबाबदार कोण हे आपण या पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. धन्यवाद.